नमस्कार मित्रांनो, हे आमच्या वारेगावातील तळ्याच्या बाजूला हे एक देवस्थान आहे. इथे दोन सती आहेत, इथे दोन सती आहेत आणि इथे दोन सती आहेत त्यांचे इथे दोन चौथरे बांधलेले आहेत, स्मारकं बांधलेली आहेत. कालांतराने इथं पावसामु पावसामुळे इथे माती येऊन साचली आणि ते दोन्ही चौथरे बुजले गेले. आणि हे बघा, इथे एक शंकराची पिंडी आहे, म्हणजे असं आम्ही त्याला बोलतो हा शंकराची पिंडी. ती अगदी परफेक्ट जागा माहीत असल्यामुळे मी तिकडची ही माती उकरून काढून हे मोकळं केलं आहे आणि इथे आम्ही पूजा अर्चा करतो. हे बघा, अशा प्रकारची ही त्याला शंकराची पिंडी बोलतो आम्ही. मित्रांनो, ही सतीची स्मारकं म्हणजे पूर्वी या ठिकाणी युद्ध झाले असावे एवढं नक्की. आणि जे सरदार वीर त्या युद्धामध्ये शहीद झाले, धारातीर्थी पडले, त्यांच्या पत्नीने पत्नीने या चितेमध्ये आहुती दिली असावी आणि म्हणून त्या ठिकाणी त्या वीरांगनांच्या स्मारकात स्मरणार्थ ही स्मारकं बांधली असावी. पण आमच्या वारेगावात कोणतेही शुभकार्य असेल तर येथे विडा ठेवून पूजा केली जाते. आणि तसेच या रस्त्याने लग्नाची वरात वगैरे जात असेल तर येथे नारळ किंवा विडा ठेवला जातो. मित्रांनो, जगाच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या जाणकार लोकांना माझी एक विनंती आहे की याबद्दल काही माहिती असेल तर त्यांनी कृपया स्पष्टीकरण करावे ही विनंती. केवळ निसर्ग सौंदर्याने नटलेला सजलेलाच नव्हे तर ऐतिहासिक वारसा असलेला माझा हा वारेगाव. धन्यवाद.